नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल.
माझ्या समस्त भगिनींना राखी पौर्णिमेच्या मनपूर्वक शुभेच्छा. अठरा ऑगस्ट रोजी भोकरदन तालुक्यातील आन्वा या गावामध्ये माननीय केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री आदरणीय रावसाहेब पाटील दानवे यांचा नागरी सत्कार समारंभास उपस्थिती असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून लाभार्थी भगिनींनी आमदार संतोष रावसाहेब पाटील दानवे यांचं औक्षण करत राखी बांधली. राज्यातील महिलांचे आर्थिक आणि सामाजिक पुनर्वसन या योजनेच्या माध्यमातून होणार असल्याची भावना यावेळी लाभार्थी महिला भगिनींनी व्यक्त केली. त्यांच्या चेहऱ्यावरील हा आनंद शब्दात व्यक्त करता येणार नाही असे असंख्य महिला उपस्थित होत्या आणि मुख्यमंत्री साहेबांचे त्यांनी आभार व्यक्त केले. असे लाभ आम्हाला आजपर्यंत कोणत्याच सरकारने दिले नाही आणि देणार सुद्धा नाही, असे अन्व पंचक्रोशीतील महिलांनी म्हटले आहे.